जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी मोहोळमधील श्री येडेश्वरी साहेबांच्या दरबारामध्ये कशा पद्धतीने आपण केली ते आता आपण सविस्तरपणे बघूया. तर तुम्ही हे बघू शकता, पूजेसाठी साहित्य आहे. या फुलांच्या पाकळ्या आहेत. श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर फुलांचा वर्षाव व उधळण करण्यासाठी या फुलांच्या पाकळ्या आहे. हे जे तुम्हाला समोर लाल कापडावर काकडी दिसत आहे याच्यामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती आहे व शेजारी मोत्याची माळ व श्रीकृष्णांना अतिशय प्रिय अशी वैजयंतीची माळ आहे. श्रीकृष्णांच्या अभिषेकासाठी गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल, अत्तर, त्याचबरोबर दही दूध, त्याचबरोबर पूजेचे साहित्य देखील आपण इथे घेतलेलं आहे. त्याच प्रकारे 5 प्रकारचे ड्रायफ्रूट्स श्रीकृष्णांना जे काय आहे ते खाण्यासाठी आपण नैवेद्य म्हणून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, एक वस्त्र हतरून अगदी सुंदर पद्धतीने प्रतिमा श्रीकृष्णांची विराजमान केलेली आहे व अगदी साध्या पद्धतीने पूजा मांडून घेतलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीची. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पूजा मांडली जाते. शेवटी भाव महत्त्वाचा आहे, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे आणि देव तेच बघत असतात. तर त्याच पद्धतीने मीही अगदी साध्या पद्धतीनं जेवढं शक्य होईल तेवढी श्रीकृष्णांची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर श्रीकृष्णांच्या चरणी माझं हेच साकड आहे की जरी माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर अगदी तुम्ही मोठ्या मनाने, जसे तुम्ही भक्तवत्सल दयाघन आहात, प्रेमाचा कल्लोळ, प्रेमाचा सागर आहात, त्या पद्धतीनं अगदी माझ्याकडून काही नकळतशी चूकभूल झाली असेल तर ती पदरात घ्यावी आणि मला जे काही तुमचा कृपा आशीर्वाद आहे तो नक्की द्यावा आणि तुमच्या असंख्य लाखो भक्तांना तुमचा जे काही कृपा आशीर्वाद आहे तो तुम्ही नक्की द्यावा, हीच तुमच्या चरणी माझी छोटीशी प्रार्थना.
आई येडामाय, खरंच तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहात. तुमच्या लीला अपार आहेत. आज आपल्या दरबारामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होत आहे. जणू काही घराचे आनंदवन झाल्याचं जे काही सुख आहे ते सर्वजण उपभोगत आहेत. खरंच येडामाय, तुम्ही खूप धन्य आहात. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त रात्री 12 वाजता भक्ती जागर जणू काही स्वर्गीचे सुख देऊन गेला. खूप समाधान वाटलं. आई येडामाई, या कृष्ण जन्माष्टमीच्या पावन मुहूर्तावर तुझ्याकडून मला एकच मागणं आहे की प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे याहून अधिक जे काही जल्लोषामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे ती साजरी करून घे आणि तू देखील त्याच्यामध्ये सहभागी होऊन अगदी आनंद सोहळा जे काय आहे तो द्विगुणित करून टाकावा, हीच तुझ्या चरणी माझी छोटीशी प्रार्थना आहे. आई राजा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे, गोपाल भगवान की जय, हाती घोडा पाल की जय, कन्हैया लाल की, हाती घोडा पाल की जय, कन्हैया लाल की. मस्त गरमागरम चहा झालेला आहे. आता भजनी मंडळ चहा पाणी करतील, त्यानंतर पुढच्या विधी आपण पाहूया. भजनी मंडळातील काही जण चहा पित नाहीत, त्यांच्यासाठी मसाला दुधाची व्यवस्था केलेली आहे. अवघ्या काहीच वेळामध्ये श्रीकृष्णांचा जन्म होईल. तर फुलांची वृष्टी करण्यासाठी गुलाल बुक्का टाकून आपण जे काही पुष्प आहेत ते आता सर्वांना वितरित करत आहोत. कृष्ण जन्माष्टमी दिवशी रात्री बरोबर 12 वाजून 5 ते 10 मिनिटांनी श्रीकृष्णाचा जन्म साजरा केला जातो. ज्यावेळेस श्रीकृष्णांचा जन्म होईल त्यावेळेस आनंदाने पुष्पवृष्टी करण्यासाठी आपण सर्वांना पुष्प वाटत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे इतका आनंद व जल्लोष सोहळा असतो की मी त्याचे वर्णन शब्दामध्ये करू शकत नाही. खूप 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 स्वर्गीचा सोहळा म्हणायला हरकत नाही.
ते म्हणतात ना, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे देवनारायण. राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण. हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. गोपाल कृष्ण भगवान की जय. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवितो बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवितो बासरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हा, थोडं.
मुरलीधर मुरलीधर कुर्र म्हणायचं.
मुरलीधर कुर्र.
काना काना.
कान्हा.
दामोदर.
दामोदर.
अजून काय बघायचं?
कृष्णा कृष्णा खेळना घुगऱ्या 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 कवा घुगऱ्या.
घनश्याम घनश्याम.
घनश्याम.
मेनच ठेवलं की आपण लक्ष असते.
श्रीकृष्णाला
आई राजा उदे उदे, येरमाळ्याच्या येडेश्वरीचा उदे उदे. ज्ञानोबा माऊली
राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा.
हा टाका, हा घाला म्हणा, घाला घाला.
मदन गोपाळा श्याम सुंदर, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, चरण कमल ज्याचे अति सुकुमार, अति सुकुमार. ध्वज वज्रांकुश, ध्वज वज्रांकुश पीतासे तुडर, ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, नाभी कमल ज्याचे ब्रह्मा याचे स्थान, ब्रह्मा याचे स्थान. हृदय पदक शोभे, हृदय पदक शोभे श्रीवत्सल शान. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, मुख कमल पाता सूर्याची या कोटी, सूर्याची या कोटी. वेधले मानस, वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर, श्याम सुंदर, गळा वैजयंती माळा. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, दैदिप्यमान. तेणे तेजे कुंडली, तेणे तेजे कुंडली अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर, श्याम सुंदर, गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप, देखियले रूप, रूप पाहता झाले, रूप पाहता झाले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर, श्याम सुंदर, गळा वैजयंती माळा.
बालकृष्ण भगवान.
आरती.
ए आई, ओट्या ओट्या भर आता सगळ्यांची.
मग काय ते पुढच्या वर्षी येणार तुम्ही ना.
आता आम्हाला हे म्हणून एवढा काढलं मग आम्हाला चांगलं होतोय. दररोज शनिवारी. आता त्याचं मग त्याचा कार्यक्रम त्याला म्हणून दिला काम झालं नसली मग तू चांगली.
ते चल
हो थांबा, एकदा एकदा गळ्यातला नारळ दे
हे वैभव करे, वैभवला आधी कर, म्हणजे मला सोडते.
पण तो आम्हाला तू म्हणला असतं तर
काका या इथं पुढं. तुमच्या बघून हो काका
वैभव मला सोडते रे.
तुला
या इकडे पुढं.
अरे अमोल,
कळालं असतं म्हणजे काय राहत होती.
हो
वैभव मला सोडते आधी. वैभव, वैभव बस आधी बाबा.
बर बर बर
ना ना तुम्हाला द्या
काका तुम्हीच थांबा.
आम्हाला मला काय नसते हो, बसा निश्चित.
नाही नाही, असू दे की, तुम्ही घ्या पहिला.
द्या त्या पेटीचे
मग काय
नाही नाही, हे नाही, नाही, विनाकारण पहिला.
विनेकर पहिला द्या, विनेकर पहिला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
अरे इकडं महाराज इकडे या तुम्ही मोर घ्या ते नारळ. आता कोण आलं येऊया सर, सर इकडं सर नारळ घ्या. सर तू नारळ घे, तू घे नारळ असे.
थांबा थांबा एक मिनिट.
मागून बसा की.
हे बारक तबला वाजवते त्याला पण दे.
हो हा झालं आता. हो
ते प्रसाद दिला का सगळ्यांना? तिथंचला खायचा ते सुकवड्याचा दिला का?
आता श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आपण. त्यानंतर ड्रायफ्रूट्सचा देखील नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे, त्यांना लवकर ताकद यावी आणि ते लवकर मोठे व्हावे या शुद्ध हेतूने हे ड्रायफ्रूट्स जे काय आहेत ते आपण यांना भोग म्हणून किंवा प्रसाद म्हणून दाखवत आहे. आपली भोळी श्रद्धा म्हणायचं. शेवटी आपली भावना आणि श्रद्धा खूप महत्त्वाची असते. देव त्याचाच भुकेलेला असतो, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर अतिशय सुंदर व साध्या पद्धतीनं श्रीकृष्ण जन्माष्टमी मोहोळमधील श्री येडेश्वरी आईसाहेबांच्या दरबारामध्ये कशी साजरी झाली नक्की सांगा. अरे वा, हे बघू शकता मित्रांनो, उजवं फूल देखील पडलेलं आहे. श्रीकृष्णांनी कृपा आशीर्वाद देखील दिलेला आहे. तुम्हा सर्वांच्या वतीनं श्रीकृष्णांच्या चरणी मी हे साकड घालतो की सर्वांना सुख समाधान लाभू दे, सर्वांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण कर. ज्या कुण्या स्त्रीला जे काय संतान होत नसेल त्यांना संतान सुख दे आणि सर्वांना आनंदी आनंद कर, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. गोपाल कृष्ण भगवान की जय. वसुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता.